अजितदादा या आधीही मृत्यूच्या दाढेतून बचावलेत. लिफ्टचा तो एक किस्सा आणि दादांना उंचीची भीती.
ही लिफ्ट चौथ्या मजल्यावर दार दिशी खाली आदळली.
आज श्रद्धांजलीचाच कार्यक्रम असता, दादांचं ते वक्तव्य.
खोटं नाही सांगत, आज श्रद्धांजलीचाच कार्यक्रम झाला.
अजितदादांच्या निधनाची बातमी सांगावी लागेल. ही वेळ येईल याचा कधी विचारही आला नाही. कामाचा माणूस आज महाराष्ट्राने गमावला. मिश्किल विधानं करणारे अजित पवार आज या जगात नाहीयेत. पण अजितदादा या आधीही मृत्यूच्या दाढेतून बचावलेत. तो किस्सा नेमका काय? अजितदादा यांनी श्रद्धांजलीचा कार्यक्रम करावा लागला असता असं का म्हटलं होतं आणि दादांसोबत तेव्हा काय झालं होतं हे सर्व जाणून घेणार आहोत या व्हिडिओमधून. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. 16 जानेवारी 2023 रोजी अजितदादा पिंपरी चिंचवडच्या एका रुग्णालयात दादा आणि डॉक्टर हर्डीकर हे रुग्णालयाची पाहणी करत होते. रुग्णालयाच्या चौथ्या मजल्यावरून ते लिफ्टमधून खाली येत होते आणि त्यावेळी लिफ्टची अचानक लाईट गेली, ती बंद पडली. लिफ्ट अचानक चौथ्या मजल्यावरून थेट पहिल्या मजल्यावर येऊन आपटली. त्यावेळी आज श्रद्धांजलीचाच कार्यक्रम झाला असता असं अजितदादांनी वक्तव्य केलं होतं.
चौथ्या मजल्यावर लिफ्ट घेऊन मी आणि हर्डीकर डॉक्टर 103 काही काही ते 90 वर्ष वय. आम्हाला मारे म्हणले नाही ना दादा, आता तिसऱ्या मजल्यावर आला, चौथ्या मजल्यावर लिफ्टने जावं. म्हणलं नको रे, मी जातो. हे पण माझ्याबरोबर होते, अजून एक सिक्युरिटी ऑफिसर होता. आम्ही लिफ्टमध्ये बसलो, लिफ्ट वर जाईना, तिथंच बंद झाली. नंतर लाईट गेली, अंधार बुडून आणि ती लिफ्ट चौथ्या मजल्यावर दार दिशी खाली आदळली. खोटं नाही सांगत, आज श्रद्धांजलीचाच कार्यक्रम झाला. त्यांना विचारा, त्यांनी दरवाजा असा म्हणजे तोडला, का दरवाजा तोडला. मला भीती हर्डीकर डॉक्टरांची.
लिफ्ट निरीक्षक उदय तांबे यांनी दिलेल्या माहितीनुसार संबंधित लिफ्ट पूर्णपणे मेंटेनन्स विना होती. खर्च वाचवण्याच्या उद्देशाने देखभाल टाळण्यात आल्याची शक्यता त्यांनी त्यावेळीच व्यक्त केली होती. लिफ्टमध्ये झालेला बिघाड हा ट्रॅक्शन फेल्युअरमुळे झाला असून रोपवर अतिप्रमाणात ग्रीस लावण्यात आल्याचे तपासात स्पष्ट झाले. रविवारी बारामतीतील एका कार्यक्रमात बोलताना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या घटनेची माहिती दिली होती. उद्घाटनावेळी ते एका वरिष्ठ डॉक्टरांसह 3 जणांसोबत लिफ्टमध्ये अडकले होते. सुरक्षा रक्षकांनी लिफ्टचं दार तोडून सर्वांना बाहेर काढलं होतं. या घटनेत एका डॉक्टरला किरकोळ दुखापत देखील झाली होती, पण सुदैवाने त्यावेळीस कोणतीही जीवितहानी झाली नाही.
दादांवर त्यावेळेस काळ ओढवला होता, पण वेळ आली नव्हती. पण आज नियतीने तिचा डाव पुन्हा साधला आणि नेहमी वेळेच्या पक्क्या असणाऱ्या दादांकडून वेळ काढून घेतली. दादांवर त्यावेळेस काळ ओढवला होता, पण वेळ आली नव्हती. पण आज नियतीने तिचा डाव पुन्हा साधला आणि नेहमी वेळेच्या पक्क्या असणाऱ्या दादांकडून वेळ काढून घेतली. अजूनही त्या गर्दीत कुठेतरी खाली बस रे, मला असलं कौतुक आवडत नाही असा आवाज आता येणार नाहीये यावर विश्वास बसत नाहीये. अजितदादांचं काम आणि त्यांची मिश्किल विधानं, त्यांच्या आठवणी महाराष्ट्रातल्या राजकारणात कधीही कोणीही पुसू शकणार नाही. कधीही जातीचं राजकारण न करणाऱ्या अजितदादांना टाइम्स now मराठीकडून भावपूर्ण श्रद्धांजली.